आणि हे जे काढताना खाडे, ही मिटिंग जी तुम्ही मला वाटतं पहिली मिटिंग करत असाल तुमच्या सर्व्हिस लाईफमध्ये, हे पत्र प्रत्येकाच्या समोर पाहिजे. आम्ही तुम्हाला काय कोण आंडू पांडू वाटलो काय? हा, आले पत्र तुम्ही त्यांच्याकडे देतात.
अहो, आजची मिटिंग ही तातडीची बैठक आहे, आज काय नाही.
असू द्या, तातडीचे आम्ही पण करतो.
माझं असं म्हणणं आहे का जरा पुढच्या वेळेला प्रास्ताविक व्यवस्थेमध्ये सगळ्यांच्या पुढे
मी 35 वर्ष काम करते.
या या पत्राचं
कॅटलॉग राहील, फाईल राहील. आणि ही जी आहे ना, ही यांनी काढलेली आधीची यादी, त्यांना आपण सांगितलं की 2 दिवसामध्ये हे रेक्टिफाय करा, सगळ्यांच्या समोर ठेवा. आणि यातली ऑलरेडी आता सगळ्यांना पत्रव्यवहार करायला 2-2 नावं येऊ द्या.
याचं म्हणतात ते सगळ्यांच्या हातात पत्र गेलं पाहिजे.
हा, आणि हे पत्र जुनं झालं ना. आणि आता मिटिंग आपली तातडीने बोलू, यांनी सांगितलं मला मिटिंग मिळाली.
नाही ना, आजच्या मीटिंगचं नाही,
10 प्रिंट काढायला किती मिनिटं लागतात? एका मिनिटात माणूस बोलवतो. आम्ही जिल्हा परिषदेमध्ये विरोधी पक्ष नेता आहोत, आम्हाला माहिती आहे कसं काम केलं जातं.
याचे सगळ्यांना साहेब, याच्या सगळ्यांना प्रमुख व्यक्तीला देऊन टाका याचे त्यांचे
आता पत्रकारांना एक एक प्रत द्यायला पाहिजे, सगळ्यांच्या हातात एक एक प्रत द्यायला पाहिजे.
तुम्ही आता एक काम करा, याचे काढून पडायचं तुम्ही गावकऱ्यांना हे जे लोक आहेत नाही का यांना तर द्या, पण तुम्ही कागदावर रेकॉर्डवर तुम्ही त्यांच्या ग्राम मग कसं होतं ते उद्या काय विचारा सरपंच, हा आम्ही कळवू नाही त्यांना कळू, आमचा रोल वाचण्यापुरताच आहे आता, पण या सगळ्यांना तुम्हाला कागदावर घ्यावं लागेल.
सगळ्या ग्रामपंचायतला देऊन टाकायला
त्यांना पत्रव्यवहार करा आणि त्यांना सांगा तुमची 2 नावं आम्हाला मागच लागायचं त्यांची 2 नावं घ्यायला. नंतर मग तीच माणसं मग आली तर ते म्हणतात की साहेब तुम्ही आम्हाला नाही कळवलं, तर तुम्हाला ते जबाबदार ठरतात. बिलकुल आता याच्यावर माणसं बसवा तुम्ही तातडीने आणि या सगळ्या गावच्या सरपंचाशी कॉन्टॅक्ट करून 2-2 माणसं अधिकृत जे काम करतात त्यांना, आणि ती बैठक आपण तातडीने लगेच जाऊ पुढच्या 4 दिवसाच्या आतमध्ये. लक्षात आलं का?
खाडे साहेब, आमदार साहेबांनी सांगितलंय आजपासून जिथं जिथं कळप आहे ना बिबट्याचा तो पकडायला सुरुवात करायचा आणि पुढच्या मीटिंगमध्ये आम्हाला रिझल्ट दिसला पाहिजे.
हो,
हो, पकडलं तुम्हाला पुढचं काय होते पाहू ना.
तुम्ही करणार का सुरुवात? सुरुवात करणार हा का नाही सांगा तेवढं.
आमदार साहेब, विषय असा आहे का आता तुम्ही सांगितलं सर्वांनी का बिबट पकडायचे, पण आपली कॅपॅसिटी माणिक रोजची 100 बिबट्याची आहे
मी काय म्हणतो ऐका हो,
ते त्यांचं बघतील काय करायचं,
नाही, पण
अहो आधी आम्ही बघू.
आजपासून सुरुवात करा मग.
ते काय करतात, इकडून पकडतात तिकडे सोडतात, ही परिस्थिती.
डोके साहेब, माझ्या माहितीवर ती परिस्थिती आता नाही, तुम्ही चिंता करू नका. पकडल्यानंतर त्याला ठेवायचे, तुम्हाला दाखवायची जबाबदारी माझी राहील वैयक्तिक, सोडणार नाही.
बरोबर ना?
चव्हाण साहेबांच्या 400 बिबट.
अरे मी जबाबदारी घेतली ना राजा, सोडणार नाही, एकालाही सोडणार नाही.
बोला, काय सांगायचं, काय सांगायचं बोला पटकन.
दादा मला बोलायचं, तुम्ही मांडलं कळपामधून जे कळपात बिबटे फिरतात ते पकडले पाहिजे, 100% बरोबर आहे.
कळपात म्हणजे एखादा दिसला तरी तर
हा, एक नाही, बरोबर, 100% बरोबर आहे साहेब. बल्लाळवाडीमध्ये बघा, बल्लाळवाडीमध्ये वन टाइम 4 बिबटे फिरत होते.
सुरुवात
तर आता बिबट्या कळपात कधी येतो? मीटिंग पिरियडच्या काळामध्ये कळपात येतो. ताई बरोबर आहे, सर बरोबर आहे. त्यावेळेस हे म्हणतात का त्यांना मीटिंग करू द्या, गावकऱ्यांनी तुम्ही बाजूला जा. अशी परिस्थिती बल्लाळवाडीमध्ये उपस्थित झाली, त्यांना विचार करायला खोटे. आता हे उद्या तुम्हाला उत्तर काय देणार साहेब?
लाईन चेंज झालेली आहे, आजपासून मी गंभीर झालेलो आहे आणि गंभीर झाल्यानंतर निर्णय करणार म्हणजे करणार, हा माझा शब्द आपल्या सर्वांना आहे. मी बोलल्यानंतर माझा हटतच नाही ना कधी. तुम्ही चिंता कशाला करता? आणि तुम्ही फ्री लाईन आपला कॉल गेला पाहिजे, जो फोन करेल त्या प्रत्येक असलेल्या गरजवंत माणसाला तुमचं उत्तर आणि लगेच पेट्रोलिंग व्हायला पाहिजे. कळप दिसला का उचलायचा म्हणजे उचलायचा, मागं पुढे बघायचं नाही. मग त्यांची मिटिंग असू द्या नाही तर त्यांचा कुठल्या पिरियड असू द्या, तुम्ही त्याची काळजी करू नका. आपल्या जीवन मरणाचा प्रश्न उद्भवलेला आहे, बाकीचा विषय राहिला कुठे?
बिबट्याची मिटिंगची काळजी
नाही नाही, उचलणार आहे की नाही सांगा ना तुम्ही. तुम्ही साहेब सांगतो, तुम्ही बोलतच नाही काय? नाही तर खाडे साहेबांना सांगू द्या आम्ही पकडतो किंवा आम्हाला पकडणं शक्य नाही असं काहीतरी सांगा.
अरे बाबा, सेन्सिटिव्ह असं पकडणं असं बोलणं, तू काय अधिकारी का कोण आहे?
आता मग यांनी एवढा वेळ सांगितलेलं फुकट गेलं का सगळं?
पुढचं नको आलो, मला आवडत नाही असे अधिकारी, नाही तर तुम्हाला कामावर कमी करून टाका मी इमिजिएट.
आता त्यांनी काय झालं, जबाबदारी घेतली, तुम्ही पकडा, तुम्ही म्हणता आपली कॅपॅसिटी जेवढी आहे, परत
आणि हे बाबा आमदार बदलले आता, मी खंबीर आहे तुमच्या बरोबर, हा माझ्या बरोबर माणूस आहे, त्या ताई माझ्या बरोबर, आपण सगळे एकत्र आहोत. मी आता कळवलं आहे, त्यामुळे चिंता करू नका.
नाही, बदलला आमदार, पण लाईन ऑफ ऍक्शन पण बदलली असं मला वाटतंय.
झालेल्या घटना एक वर्षामध्ये, त्यामुळे
तर मला असं म्हणायचंय की यांचा जो स्टँड होता तो बिबटमुक्त केला पाहिजे. आजपासून तुम्ही जे तालुक्यातले बिबटे पकडायला सुरुवात
त्या स्टँडवर कायम आहे आपण.
नाही, आम्ही आमच्या याच्यावर ठाम आहे, आम्ही आमच्या याच्यावर ठाम आहे.
करा. करणार आहे का नाही सांगा.
उद्या काही हो, आम्हाला जनतेची पडलेली आहे. कोणचं लेकरू घालवण्याला मोकळं नाही.
कुमशेतमध्ये वातावरण बिघडलेलं आहे बरं का. बिबट्याच्या संदर्भात आता मगाशी आंदोलन झालं.
अरे तालुक्यात बिघडल्या आमच्या तालुक्यामध्ये.
अरे बिबटे एकच सारखं आम्हाला माहिती आहे, रात्री
साहेब, माणूस गेलो मिटिंग होता
ऐका ना, ऐका ना, आता बस. आता आपलं पुढचं ठरवा.
अहो असं आहे बघा, मी
दरवर्षी.
हा
पुढची तारीख ठरव ना.
आता कमीत कमी बघा,
काय काय हा पुढची तारीख ठरवा सांगा.
हो, पुढची तारीख ठरवा आता. आता काय ते
आता आज काय तारीख आहे समजा?
पुढच्या मीटिंगची तारीख सोमवारी ठरवा.
आज 25
आज 25 ना.
दसरा होऊ द्या.
थांबा थांबा थांबा, मीटिंगची तारीख सोमवारी ठरवा आणि आंदोलनाची तारीख दसऱ्यानंतर ठरवा
हो, दसऱ्यानंतर.
असं.
नाही, पुढच्या बैठकीमध्ये आपल्या आंदोलनाची तारीख ठरेल.
हा, म्हणजे
पुढची
हो, आता
म्हणजे आणि आंदोलन कसं,
बैठक सोमवारी घेऊ.
मीटिंगची फक्त.
आंदोलन असं करू आपण त्या बैठकीमध्ये ठरवू आपण 100% तालुका एक दिवस बंद करू, शासनाला सांगू,
हो
सगळ्यांना विश्वासात घेऊन.
दादा, तुमची जी पहिली भूमिका होती ना बिबटमुक्त तालुका करण्याची, ती कायम राहते.
त्याच्यावर कायम आहे आपण, तशीच आहे,
हो, ते काय मग असतं ते
हा
त्याच्यावर मी कायमच आहे. मी कधी बोललो बिबट मुक्त करू नका, आम्ही मांडणारच मी आहे.
वर्ष झालं तर काहीच नाही अजून. आज काल माणूस गेला म्हणून मिटिंग लावली.
बरोबर आहे.
आता ऐक, अरे ऐक ना आता राजू, अरे राजू,
वर्ष झाले साहेब, आमच्या मामा तिथं पण बिबटे आहे. आम्ही वैतागले अक्षरशः. मी सकाळी धरणे आंदोलन धरलं होतं, साहेबांना भेटलो, तिथे त्यांच्या ऑफिससमोर बसलो होतो.
अरे बाबा
तुम्ही नेहमी काही एखादा माणूस गेला का मिटिंग लावता, काय तेवढं
अरे तुझं ऐका ना तारीख.
नाही नाही, मी तशी नाही मिटिंग कधी लावत.
बोलतो निघून जातात सगळे. मी मागच्या बसून म्हणतोय, मग वनमंत्री आणि आम्ही बघतो त्याच्याकडे.
मागच्या वेळेस सांगितलं होतं का?
मग तुम्ही उपोषणाला पिंपरीला बसले तेव्हा तुम्हाला विनंती केली मी, आणि वनमंत्री मी बघतो त्याच्याकडे.
नाही, मी अहो मी पालकमंत्र्यांना भेटलो साहेब.
अहो काय तुम्हाला तुम्ही म्हटले माझं दोन काही राहिला
पालकमंत्र्यांशी कोण बसलं होतं?
माणसं गेलो तुम्ही मग मिटिंग सगळे अधिकारी एकत्र येतात, तर मग आपलं
अहो राजा भाऊ, ए राजा भाऊ, माझं असं म्हणणं आहे, आम्ही उपाययोजना करण्यासाठी जबाबदारी पण घेतोय म्हटल्यानंतर बाकी हे उसणं बोलणं काय
हो ऐका डॉक्टर साहेब, अहो डॉक्टर साहेब ऐका,
हे लवकर घ्या, आमचं तुम्हाला तेच म्हणणं आहे.
कामाचं?
आता ते ठरवा तुम्ही, आज तारीख ठरवू द्या आम्हाला.
आता तेच करतोय ना.
दसवीच्या साहेब, वातावरण बिघडले तालुक्यामध्ये.
अरे बाबा,
ए राजू, खाली बैठ, खाली बैठ.
काम करू दे बाबा आम्हाला, काम करायचंय.
आता मिटिंगचं ठरलं ना?
ऐका ना, आता आपण
नाही झालं तर मग उतरू ना. मग किती तुमचा जोश आहे तो दाखवा.
आता त्याच्यासाठीच चाललंय ना, आता तेच करण्यासाठी बसलोय ना आपण.
बरं बाबा, तू बसतो तर एकटाच माणूस बसतो, मी बसतो तर 10,000 माणसं जर पाहिजे तर तुम्ही आलेली. त्यामुळे आंदोलन मलाही कळतं ना, का नाही कळत?
आता आपल्याला तालुका म्हणून आपल्याला प्रश्न
पुन्हा जेव्हा आंदोलन करतो आपण. जरा ही सगळी तीच प्रमुख माणसं का आंदोलन करणारी, जरा शांतता जरा.
तालुका मिळून आपल्याला सगळं करायचंय आता.
आणि मार्गस्थ व्हायचंय.
फक्त आता मर्यादित तुमचा प्रश्न राहिलाय का?
नाही नाही,
अख्ख्या तालुक्याचा प्रश्न आहे.
तालुक्याचा प्रश्न झालाय ना सगळं सेन्सिटिव्ह आता.
अहो, सकाळी दगडफेक झाली असती म्हणून कुठे काय करू नका
झालं
आला परत तिथे.
म्हणून तुम्ही आमदार जबाबदार आहे आपल्या तालुक्याची.
रात्री कुठे गेला होता रवी? रात्री कुठे गेला होता?
कोण? रात्री नव्हतो मी, पण सकाळी वातावरण सगळ्यांना
अहो, आज 1:30-2 वाजेपर्यंत होतो.
मग रात्रीच्या होते ना, सगळ्यांना मी शांत केलं, म्हणलं तुम्ही काय करू नका, शुभभूमीतले आमदार आले, होईल
अरे म्हणून तर तातडीने सगळे मिटिंगला आले.
अरे हो.
पकडायला सुरुवात आजपासून
करायची करणार आहे का?
करायची साहेबांनी.
मी सांगणार आहे तुम्हाला आदेश. मला फक्त तुम्ही कळप दाखवा, सांगा, मी ऍक्शन करायला होतो. संपला विषय.
हे तर बुचकेवाडीमध्ये काल घडलेली घटना परत घडली का?
चॅलेंज स्वीकारलेला आहे, चॅलेंज स्वीकारलेला आहे. कळप सांगितल्यानंतर कळपावर लगेच ऍक्शन करणार आधी म्हणजे 3 बिबटे 4 कारण काय होतं माहिती का, ते शेवटी एकत्र येतात ना, याचा अर्थ त्यांचा कॅम्प मोठा आहे तिथं, त्यांचं स्थळ उद्ध्वस्त केले पाहिजे ना आपल्याला.
एकापेक्षा बिबट्या अधिक.
हो, कालचा पकडा झाला पाहिजे.
आणि तिथं सांगितलेलंच आहे बरं का.
स्टाफ पण कमी म्हणतात.
तो 24 तास 48 तास 2 दिवसामध्ये तलाव जेरबंद करा तातडीने. आणि त्याचं बरं का, त्याचे लॅबोरेटरीमध्ये त्याच्या नखातलं रक्त काढून ते चेक करून आम्हाला सांगा की हाय, उगाच पकडायचा एक म्हणजे चोर सोडून संन्याशाला फाशी नको.
स्टाफ कमी म्हणतात.
नाही नाही, संन्याशी कसले, हे सगळे खाणारेच आहेत. त्याला बकऱ्या दिसत होत्या शेजारी, तरी त्या लेकराला उचलून नेलं.
आमदार साहेब, ते म्हणतात स्टाफ पण कमी आहे आमच्याकडे.
हा, ते सांगा ना, सांगा.
सांगा ना तुम्ही. साहेबांना सांगा ना.
आता ह्या बैठकीमध्ये उद्याच्या सगळं आयडेंटिफाय होईल ना आपल्या सगळ्यांसमोर. आता बैठकीला सगळे लोक येणारच आहे.
तो आपली तारीख ठरवा साहेब.
आणि एक काम करा खाडे साहेब, तुम्हाला जर असं वाटत असेल ना तर मी पाहिजे तर सेक्रेटरीशी बोलते आणि पुण्यातल्या तुमच्या त्या परदेशीला इकडे बोलून घ्या मिटिंगला.
मिटिंगला बोलू.
कारण निर्णय क्षमता असली पाहिजे हो. नुसतं आम्ही वेड्यासारखं येऊन बसायचं, तासन तास घालवायचे काय उपयोगाचं नाही.
सीसीएम बोलवायचं.
हा, बोलू ना आपण. सीसी तसे मागच्या दोन बैठक आले होते, आपण बोललो त्यावेळेस.
आले होते, आले.
वनमंत्री आल्याशिवाय प्रश्न मिटणार नाही.
अरे बाबा ऐक ना.
सीसीएफ कोण आहे? सीसीएफ?
अरे आपलं तालुका आपल्याला पाहिजे जर थोडंसं बघा काय होतं.
बरं चला, आता पुढची मीटिंग जी आहे ती आपण सोमवारी काय तारीख आहे?
तारीख सांगा.
हा, 29.
29ला ठेवा ना, काय हरकत नाही.
सगळ्या पक्षाच्या
आणि असू द्या वाढदिवस, यत्नेच करू आपण, प्रशासकीय लेवलला करू वाढदिवस.
नाही नाही.
वाढदिवसाच्या दिवशी नको, त्याच्यानंतर ठेवू. त्यांचं जाऊन त्यांचं
दादाचा वाढदिवस.
अरे माझा वाढदिवस याला तेल लावत तुम्ही म्हटले तर 29ला मिटिंग ठेवा, 29ला प्रशासनाचा बसू आपण सगळेजण सोमवारी. त्याच्यामध्ये ते वाढदिवस म्हणजे फार मोठा इश्यू आहे.
30ला घ्या, 30.
30ला घ्या, वाढदिवस 30ला.
हा.
मंगळवार.
मंगळवारी घ्या.
30ला meeting.
Working day असतो.
30ला इथं meeting आहे बाजार.
हा, अरे हा.